टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. संसारात असावे आणि असूनही नसावे. राहायचं संसारामध्ये, पण राहायचं नाही संसारामध्ये. आता हे काय, राहायचं तर पाण्यात, कमळाच्या पाण्याने कसं राहायचं? पाण्यात राहायचं, पण पाण्यात न राहायचं. पाण्यात राहून पाण्यापासून अलिप्त, तसं संसारात राहून संसारापासून अलिप्त राहायचं. अलिप्त म्हणजे राहायचं. मग लग्न नाही करायचं का? लग्न करायचं, संसार करायचा, पण त्या संसाराची आसक्ती धरायची नाही. हे प्रारब्धानं व्हालंय, होऊ द्या. होतात, मुलं झाले, संसार चालू आहे, त्यांचे लग्न होतील, त्यांना मुलं होतील, हे प्रारब्धानुसार चालू राहणार आहे. त्यात तुम्ही आम्ही काही करत नाही, ते जे होतंय ते प्रारब्धानं होते. नाहीतर एक कुत्रा असतंय आणि ते कुत्र गाडीच्या माग माग चलत असताना गाडीच्या खालून त्याला वाटतंय मी कुत्र्याला वाटतंय मीच गाडी हाकायलो. ते बैल असतात, ते बैल ओढीत असतात, पण कुत्र्याला अभिमान मीच ते गाडी हाकायलो. तसं आपल्याला अभिमान असतो, आपण संसार हाकायलो. बाळा, आपण हाकत नाहीत रे. संसारात प्रेम असलं पाहिजे, अलिप्त राहिलं पाहिजे म्हातारपणात. एका वाटणीला म्हातारी गेली, एका वाटणीला म्हातारा गेलं, दोन भाऊ असल्यावर. आणि ते अलिप्तता कशी असते बघा. शेताला गेल्या सुना वगैरे, म्हातार बाहेर येतंय, म्हातारी बाहेर येते. दररोजाच्या घराच्या समोर घर, म्हातारी चष्मा लावून अशी बघती, म्हाताराचे काय की माय. आणि ते काय बोललं नाही, काय नाही बोललं तर घरचे शिवा देतील, सून शिवा देईल म्हणून बघत राहतात. अरे बैठ मेरे पास तुझे, तू कुछ कहे ना मैं कुछ कहू. बोलायचं नाही, काय नाही, एकमेकाकडे टकमक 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 म्हातारा म्हातारी बघतात. हे अलिप्तता आहे. राहा संसारात, संसारात राहा आणि अलिप्त राहायचं. आणि अलिप्त राहिलं तर ते संसार तुला काही करणार नाही, ब्रह्मदेवाने सांगितलं. आणि ब्रह्मदेवाने सांगितल्यावर ते प्रियव्रत लग्नाला तयार झाला. म्हणजे आता एवढं आज्याने मला सांगितलंय ना, काय घाबरायचे संसाराला, म्हणून लग्नाला होकार दिला. आणि होकार दिल्यानंतर विश्वकर्म्याची मुलगी आहे बहिष्मती नावाची, त्या बहिष्मती बरोबर त्या प्रियव्रताचा विवाह संपन्न झाला. लग्न झालं धूमधडाक्यात. आणि धूमधडाक्यात लग्न झाल्यानंतर या प्रियव्रताला अग्निग्रह नावाचा मुलगा आहे.
आणि या वंशामध्ये नाभी नावाचाही झाला. आणि या नाभीला मरुदे आणि नाभीला भगवान परमात्म्याचा अवतार असणारे जे 24 अंश अवतार आहेत, त्या अवतारापैकी एक अवतार असणारे वृषभदेव, त्या वृषभदेवाचा जन्म झाला. बोल वृषभदेव भगवान की जय. या वृषभदेवाला.